इथे जो महालक्ष्मी सरसचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे BKCला 2023-24चा हा कार्यक्रम आहे. महिला बचत गटाच्या ग्रामीण भागातील ज्या महिला आहेत बचत गटाच्या माध्यमातून स्वयंरोजगार निर्मिती करतायत आणि त्यांना मार्केट मिळवून देण्यासाठी MSRLMच्या माध्यमातून महाराष्ट्र शासन, ग्रामविकास मंत्रालय जे प्रयत्न करत आहे त्याच माध्यमातून इथं आम्ही सूर्यकांता महिला बचत गटाच्या माध्यमातून इथं येतो आणि आमचं जे जैविक उत्पादन आहे ते आम्ही इथं जो स्टॉल आम्हाला दिलेला उपलब्ध आहे उपलब्ध करून त्या स्टॉलच्या माध्यमातून मुंबईकरांना हा माल देतोय आणि या मालाच्या पसंतीमुळं जास्तीत जास्त ग्राहक इथं आम्हाला पसंती देतो आणि माल खरेदी करतो. त्याच्यातून आमचं जे आर्थिक सोर्स आहे ते चांगला बनतोय आणि प्रगती चांगली आमची होताना दिसते. याचे साक्षीदार जे अधिकारी आहेत, आता इथं ज्यांनी CEO म्हणून काम पाहिलं MSRLMचं, ते आमचे शिंदे सर इथं आहेत. आमचे DDR Nikam sir ज्यांनी आमच्या जिल्ह्याला DDR म्हणून काम पाहिलं आणि आता बगरे सर जे अधिकारी म्हणून काम पाहतायत, त्यांना ऑर्गॅनिक फार्मिंगच्या संदर्भामध्ये, मार्केट लिंकेजच्या संदर्भामध्ये काम करतायत. सर, जे आम्ही जे काम करतोय या कामाच्या संदर्भामध्ये तुम्ही जे पाहताय सुरुवातीपासून त्या संदर्भात आपण 2 मिनिटामध्ये आमच्या एक कामाच्या बद्दल जे काही कौतुक आहे तुम्हाला वाटणार किंवा काही चुकत असेल त्या संदर्भात सजेशन असेल थोडंसं 2 मिनिटात द्यावं सर. 1 मिनिट
ऑर्गॅनिक फार्मिंगच्या माध्यमातून ग्रामीण भागातील सगळे जे प्रॉडक्ट्स आहेत ऑर्गॅनिक फार्मिंगच्या माध्यमातून भारत हा आरोग्यदायी व्हावा आणि आरोग्यदायी सगळे पदार्थ उपलब्ध व्हावेत ह्या दृष्टिकोनातून ते जाणीवपूर्वक प्रयत्न करत आहेत.
जवळ आहे सर.
म्हणून मी मुंबईकरांना ह्या निमित्तानं विनंती करतो आग्रहाची की आपण यांच्याकडून ऑर्गॅनिक फार्मिंगमधून तयार झालेले विषमुक्त सगळे जे कडधान्य आहेत किंवा हळद आहे खरेदी करावी आणि आपलं आरोग्य चांगलं ठेवण्याचा प्रयत्न करावा.
निकम सर एक मिनिट.
सूर्यकांता महिला बचत गटाच्या मार्फत इथे जी उत्पादने विक्रीसाठी ठेवलेली आहेत ही 100% शुद्ध म्हणजे ऑर्गॅनिक आहेत याची खात्री मी स्वतः अनुभवली, घेतली आणि मी नेहमी इथून हा ऑर्गॅनिक माल घेत असतो. सहकारी तत्वावर लोकांना एकत्र येऊन या लोकांनी फार चांगलं काम केलेलं आहे आणि यापुढे हे दिशादर्शक काम राहील अशी मला खात्री आहे. सर्वांनी मुंबईत या ठिकाणी हा नैसर्गिक माल खरेदी करून शेतकऱ्यांना आर्थिक हातभार लावा आणि या उपक्रमास आपलं शुभेच्छा रूपी खरेदी करून यांना शुभेच्छा द्याव्यात अशी विनंती.
मग सर, तुम्ही ऑर्गॅनिक फार्मिंगच्या माध्यमातून, बचत गटांच्या माध्यमातून उत्पादन घेऊन त्याला मार्केटच्या संदर्भामध्ये सुद्धा आता मोठं काम हाती घेत आहे, त्या संदर्भामध्ये संदेश काय द्याल?
महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाच्या याच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या 26 जिल्ह्यांमध्ये साधारण 18,000 एकरवर आपण ऑर्गॅनिक फार्मिंगच्या संदर्भात काम करत आहोत. साधारण त्याच्यात 25,000 महिला शेतकरी गुंतलेले आहेत. या Surya Farms प्रोड्युसर सारख्या कंपनी ज्या आहेत की ज्या आता उदयास येत आहेत, की ज्या खऱ्या ऑर्गॅनिक शेतीच्या माध्यमातून दुसऱ्यांना प्रोत्साहन देत आहेत आणि त्यांचं जे केलेलं काम आहे ते लोकांपर्यंत कसं पोचवायचं आहे, तर त्यासाठी सुद्धा त्यांचे खूप प्रयत्न असतात. खूप चांगल्या चांगल्या ठिकाणी ते स्वतः ट्रेनर म्हणून सुद्धा खूप चांगलं काम करतात. आमच्या अशा खूप साऱ्या महिला पण आहेत की ज्या याच्यामध्ये खूप चांगलं काम करत आहेत. आता आम्ही हा विचार करतो आहोत की हा जो शेतमाल आहे तो मार्केटमध्ये चांगल्या दर्जाने का चांगल्या भावाने कसा विकला जाईल, तो त्याचबरोबर आमचा एक्सपोर्ट कसा होईल, यासाठी आम्ही महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून सगळे प्रयत्न करीत आहोत.
धन्यवाद.